हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता, आतुरता महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. कारण की चार दिवस होऊन गेलेले आहेत तरी सुद्धा तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट झालेले नाही आहेत. कारण लाडक्या बहिणींनो इन्फॉर्मेशन भेटलेली आहे की हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि त्याच्यामध्ये या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या महाराष्ट्राचे मंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, महिला व महाराष्ट्राच्या बाल विकास मंत्री या आदित्यही स्वतः बिझी असल्यामुळे पैसे आलेले नाही आहेत. पण लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटला मंडे पासनं म्हणजेच सोमवारपासनं पैसे यायला सुरुवात होणार आहे. सोमवारी लक्षात घ्या, सोमवार मंडे पासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. आणि त्याच्याच माध्यमातून लाडक्या बहिणींनो एक महत्वाची सूचना, अर्जंट सूचना आदितीताईंनी त्यांच्या फेसबुक हँडलला दिलेली आहे. ही सूचना काय आहे तर लाडक्या बहिणींनो या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या, कारण की आदितीताईंनी त्यांच्या फेसबुक हँडलला ही माहिती दिली आहे. सर्वच लाडक्या बहिणींसाठी ही माहिती असणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आत्ताच नुकतीच लाडक्या बहिणींनो आदितीताई तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला माहिती दिलेली आहे. ई केवायसी दुरुस्तीसाठी मिळणार एकच संधी. लाडक्या बहिणींनो ई केवायसी साठी तुम्हाला शेवटची संधी मिळणार आहे. तुम्ही चुकीची व्हिडिओ बघून चुकीच्या पद्धतीने ई केवायसी करू नका, अन्यथा तुमचा लाभ बंद होणार आहे लाडक्या बहिणींनो. आणि हे तुम्हाला एकतीस डिसेंबरच्या आत करायचं आहे, एकतीस डिसेंबरच्या आत. तर बघा लाडक्या बहिणींनो काय म्हटलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बहुतांश लाभार्थी या दुर्गम ग्रामीण भागातील आहेत. ई केवायसी प्रक्रिया करत असताना त्यांच्याकडून एकही किंवा चूक होणे स्वाभाविक आहे. या चुका दुरुस्त करण्याची संधी मिळावी अशा आशयाची अनेक निवेदने विभागास प्राप्त झाली होती. तर लाडक्या बहिणींनो मी लढलो होतो आणि तुम्ही जर माझे प्रत्येक व्हिडिओ बघितले असेल तर मी हेच करत होतो आणि तुम्हाला सांगत होतो की येणार म्हणजे येणार, सगळंच येणार. सदर योजना ही महिला सक्षमाच्या हेतूने राबवण्यात येत आहे, म्हणूनच या महिलांना ई केवायसी करताना झालेली चूक सुधारण्याची संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन ई केवायसी मध्ये केवळ एकदाच सुधारणा करण्याची अंतिम संधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुमची ई केवायसी करताना चुकी झाली आहे, जात प्रवर्ग निवडताना चुकी झाली आहे, होय नाही करताना चुकी झाली आहे, त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो ज्या बहिणींना डॉक्युमेंटमध्ये पती वडील नव्हते, त्यांनी चुकीची टाकले होते डॉक्युमेंट्स, तर अशा बहिणींना सुधारणा करण्याची आहे. पण मला तरी असं वाटतं डॉक्युमेंट अपलोड करण्याचं ऑप्शन सरकारने अजूनही दिलं नाही, पण ते द्यायला पाहिजे आहे, बरोबर. यासोबतच पती नाही वडील नाही हयात असलेल्या बहिणींनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि सोपी असावी, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिला व बाल विकास विभाग कटिबद्ध आहे, हेच म्हणणं आदिताईंचं आहे. तर माझा आदिताईला हेच प्रश्न आहे, आत्ताच का?
गेल्या अडीच महिन्यापासून आम्ही म्हणत होतो, लाडक्या बहिणी सातत्याने तुमच्या संपर्कात होत्या, तुम्ही त्यांच्यासाठी आतापर्यंत एवढा वेट का केला असं माझं म्हणणं आहे आणि लाडक्या बहिणींचं सुद्धा म्हणणं आहे. कारण वेळ गेल्यानंतर तुम्ही काठी मारत आहे तर साप निघून जाईल, हेच माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये झालं आहे सरकार विरोधात. ई केवायसी दुरुस्तीसाठी ई केवायसी प्रक्रिया मिळणार एकच संधी. माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील बहुतांश लाभार्थी दुर्गम भागातील आहेत. ई केवायसी प्रक्रिया करत असताना त्यांच्याकडून काही चूक होणे स्वाभाविक आहे. चुका दुरुस्त करण्याची संधी मिळावी अशा आशयाची अनेक निवेदने प्राप्त झालेली आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आदितीताईंनी एक स्वतः मेसेज टाकलाय त्यांच्या फेसबुक हँडलला, सदर योजना महिला सक्षमाच्या हेतूने राबवण्यात येत आहे, म्हणूनच ज्या महिलांना ई केवायसी करताना चूक साधण्याची संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन ई केवायसी मध्ये केवळ एकदा सुधारणा करण्याची अंतिम संधी एकतीस डिसेंबर पर्यंत मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, वेळ करू नका. तुमची जर ई केवायसी बाकी असेल लवकरात लवकर ई केवायसी प्रक्रिया करा. जर काही प्रश्न असले तर तुम्ही माझा कमेंट बॉक्समध्ये मोबाईल नंबर आहे तिथे कॉल करा, मेसेज करा, मी करून देतो. सोबतच पती वडील हयात नसलेल्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या योजनेचा तुम्ही लाभ घ्यावा असं आदित्ययांचं म्हणणं आहे. आणि हा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे, सतरावा हप्ता, हा तुम्हाला सोमवारी तुमच्या अकाउंटला क्रेडिट होईल, ही माहिती आपल्याला आता मिळालेली आहे. तर सोमवारचा वेट करा, तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, अर्जंट सूचना महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण स्वतः आदित्य तटकरेंनी त्यांच्या फेसबुक हँडलला ही दिलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्या प्रश्नांच्या माध्यमातून त्याला मी स्वतः उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.